सुटल्या.
गाड्या सुटल्या.
अतिशय सुंदर आणि शिरवडेकरांचं निर्वाद वर्चस्व. गटाला गाडी कमी पळाली, वाटलं काय आज गाडीला घावणार नाही, परंतु सेमीला डबल गाडी पळाली आणि आता फायनलची वाट पाहू. घ्या सेमी फायनल सात लावून घ्या.
देवा खंडोबाच्या यात्रेच्या निमित्तानं कुमारी स्वरा पंजाबराव चव्हाण हिच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आज सुंदर असं हे नाईक केसरी मैदान पार पडतंय.
सर चार पाच तीन.
सेमी फायनल सहाचा निकाल. सेमी फायनल सहाचा निकाल आहे. तास क्रमांक.